पिहू अशी का झोपली? लय भारी झोपले पिलू. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, नवीन आणलेला ड्रेस मी घातलाय, कसा दिसतोय नक्की कमेंट करून सांगा मला. तर बघा, पिहूला पण मी रेडी केले. तर नाश्ता पण झाले, जेवण पण झाले आणि सगळी कामं झाली. नुसतं आता भांडे राहिलेत घासायची. तर आता आम्ही चाललोय शूटिंगला, का तर हिंदीचं शूटिंग आहे, ह्यांचं शूटिंग आहे. मी पण त्यात मला काही हिंदी येत नाही बोलता, पण घेते ना ब्लॉगमध्ये. तर आता जायचंय डिक्सळच्या पुलावर.
पूजा, काय काय घे माहिती का? बघ, तवा, उलातनं, तेल, तिखट, मीठ, म्हणजे एखादी भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ना, फॉर एक्झाम्पल मासे बनवण्यासाठी, कारण आपल्या तिकडे जाऊन मासे वगैरे बनवायचे आहेत ना, तर काय काय लागतं तेवढं फक्त सामान असं पुड्या पुड्यामध्ये बांधून घे, ओके? आणि सगळ्यात महत्वाचं एक असं डबडं एक घे, काळे पेटा काय पिवड्या हा.
तुम्ही तर मला बोलूच दिलं नाही.
अवघं.
सुरुवातच केलं तिखट मिटन तेल चटणी सगळे.
हा, चल चल चला.
इकडं बघा, यांनी ड्रेस घातलाय नवीन आणलेला कालचा. तर मला बोलूच द्या ना, स्वतः जाऊन ही झालं. तर इकडं शंभूनी पण ड्रेस घातलाय.
हे बंद कर सर, सर, सर.
तर बघा, नवीन आणलाय ड्रेस ह्यांनी घातलाय लगेच.
हे चला चल पिवड्या.
नवीन कपडे ठेवू वाटत नाहीत का हो, लगेच घालता.
हा, तू कशी घाल?
अहो, माझं फाटलंय त्याच्यामुळे मी घातलं. माझ्यावर लगेच ढकललं.
सांग.
कुठे गेले शंभू? इथं शंभू पण रेडी झाल्यात. होय शंभू, शंभूनी पण ड्रेस घातलाय बघा. शंभूचा पण सांगा कमेंट करून ड्रेस कसा दिसतोय ते. तर इकडे सुटीचं पण आवरून झाले. चला खाली. ती मामाने आता सांगितलं तिखट मीठ त्यान लय काय काय सांगितलंय ती बांधायचे. ह्यांनी मला काही सध्या बोलू दिलं नाही बघा. त्यांच्या पुढं कॅमेरा चालू करून घे तर लगेच तेल तिखट मीठ सगळं काय काय मास करायला लागते ते सगळं घे. तर आता मी किचनमध्ये जाते आणि सगळं घेते. मी आता किचनमध्ये येऊन बघा दोन पातेली घेतली, दोन कप, चहाची गाळण, पकड, चाकू आणि पराती, तवा उलताना सगळं घेतलंय. आणि आत्यांनी इकडे घेतली पिशवी. आता ही पिशवीत टाकायचं सगळं. मसाला राहिले की अहो बांधायचा. आता आता टाकतात पिशवीत. ह्यांनी गेले मसाले बांधून घेते मी आता. तर बघा, मीठ घेतलंय, मसाला घेतलाय, घरकुलची पुडी, कोथिंबीर आणि लसूण पण घेतलाय. आपल्या चिरून नाही तर काय तर करून करता येईल. तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू करा. दिवसभरात काय काय होतं ते मी तुम्हाला दाखवते. आता भरले मी सगळं पिशवीत. आत्यांनी भाकरी पण टाकल्यात, भाकरी आणि चपात्या पण दिल्यात. तर चला बाहेर कोण कोणी ते दाखवते तुम्हाला. तर त्यांनी म्हणलं होतं अंगारपेटी, डबडं काय म्हणतात हो सुटी याला? हा, माचेस. तर माचेस घ्यायची राहिली होती.
होय ग पूजा, तेल कशात घेतलं?
म्हणला तेलच नाही घेतलं.
केटलीच नाही ना तशीच मग तेलाला काहीच नाही
बाटली तेल भरायला पाहिजे होतं. तर बाटली इथं गवली बघा, आत्यांनी आणली. तर आता त्यात तेल भरत त्यात आत्या. अहो बास की, अहो बास. पण त्यात पाण्यामुळे बघाय किती कसं दिसतंय बाटलीतलं. तर भरलं बघा तेल पण बाटलीत आता. तर पिहू पण बसली गाडीवर जाऊन, त्यांनी पण बसल्यात. आणि तिकडं भक्ती मॅडम आल्यात आणि सर पण आल्यात. काय आहे त्याच्यात म्हणजे?
थांब थांब, कसं बी टाक नको कॅमेरा फॅमेरा मोड.
कॅमेरा मोडची नाही सागर, ती कृष्णा. चटई पण घ्यायला सांगितली बघा, चटई पण राहिली, बाकी सगळं टाकले गाडीत. तर चटई पण निघाना, बघू आता गाडीत बसते का नाही.
नाव काय?
चला आता आम्ही निघालोय. बाय बाय कोणाला करते? आजीला. आजी गेली. अय कृष्णा, आला का? काय केलं तू? काय म्हणते त्याला?
वायपर.
अहो, काय केलं मग त्याला? अहो, दाजी गेला कसं. आत्या.
बाबा.
आता म्हणली ना आत्या.
बाबा.
आत्या.
बाबा.
ए पप्पा वाल्या ग बस.
बाबा.
हा आत्या, आणखी आत्याचा नंबर लावलाय आम्ही. सर माग आत्या.
बाबा.
बन की.
बाबा.
तर आता आम्ही पोचलो डिक्सळच्या पुलावर. का तर येता येता ह्यांनी खायला पण घेतलं होतं. काय काय घेतलं काय माहिती नाही मला. तेवढी द्राक्ष दिसली, दाखवताना घेतलं नाही. पिहू झोपली होती मांडीवर माझ्या, त्याच्यामुळं. तर पिहू झोपीतनं उठली डायरेक्ट आणि तिकडं म्हशी बघायला लागली. बघा पाणी किती आटलंय, पाणी किती खाली खाली गेले. आंबा आहे का पिवड्या? आंबा बघ. ह्यांनी घेतलेली द्राक्षे, तर बघा पिहून काढून घेतली खायला अख्खीच. इकडं द्राक्षे घेतली खायला. तर आता खाली उतरून गेल्या सगळे, पिहून मीच बसले गाडीत. पिवड्या पण म्हणते उतरायचं खाली, पण बाहेर लय ऊन लागतंय. आता आम्ही आलोय नदीमध्ये. एकदम सगळं पाणी पाणीच आहे, पण इथं वाळलेलं आहे. इथं पाणी असतं, पण आता पाणी नाही, इथं कोरडं सगळं. तर बघा इकडे सगळीकडे पाणी असतं. अयो अयो, अयो.
माझ्या अंगावर टाकले पाहिजे पिवली. बहिणीच्या अंगावर टाकायचे. लय नाही फिरवले बाबा.
कसली गाडी फिरवली व.
हा.
गर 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 गर. पोरगी पडली की खाली, बसलीच खाली.
काळ चालय की सगळं.
हा?
काळ चालय.
कसं काय?
अरे देवा.
खरंच कॅपच काढले नाही.
बघू.
होय तर.
तू कॅप कशी काढणार नाही?
चला.
अहो बेवड्याच ठेवलंय खाली.
हे राहिलं, हे राहिलं.
ठेवून मामा चला. तापलं हे होऊन ती बसली जाऊन पिढ्या.
चल सागर लवकर.
पिल्लू, माझं पिल्लू.
सागर, चेक कर पुढं गाडीत, नाही तर फासा बिसा घे.
पिऊ काय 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 हंबा काय का हंबा कुठं आहे? तर बघा इकडं आम्ही आता आलोय नदीत आणि इकडं म्हशी तर त्याच्यामुळे पिहू बघत बसली इकडं. आणि इकडं शंभूनी काय केलं काय माहिती कृष्णाला, कृष्णा लागलाय रडायला. तर बघा ह्यांनी लावलंय हिंदीचं शूटिंग त्यांचं. स्वीटीने घेतली लुंगी.
अभी हम इधर जादू का खेल दिखाएंगे.
ती नाही उठली ना, नाही उठली मामा, ती नाही उठली ना.
कसा यांचा धिंगाणा चाललाय इकडं.
मी खा. हा, थांब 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 थांब.
शंभू.
हा हा थांब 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 थांब, बस खाली. मी जातो, तू उडून उभा राहायचा. हे देखो, गडम बगडम बिगडम बगडम बुर्र.
ए, आगडा बगडा, ए, आगडा बगडा. दिसते ती सहज सगळ्या.
अरे याड्या, तीच मजा आहे ती थोडी खरं खरं या तीच मजा होती. तू कट केलं का टायमा? दोन चार वाट फेकून मारा कॅमेरा. एवढं बोलायला गेलं खड्यात का?
नाही गेलं व, हाय की.
या आपण.
इकडे बघा टरबूज पण आणल्यात, आता आम्ही कापणार इथं. अयो शंभू कापणार माणूस.
आता काढतो आणि
आता काय करता?
कापायचं.
अहो गपचिप तर कापायचं, सगळ्यांच्या पुढे आणून कापलंय. फुल तयार करता.
नाही, हा घ्या.
वा बी.
बी काढा की.
अहो कॅमेरा आहे की हातात.
इधर.
ना मी.
हाताने ह्याने काढ.
झालं.
हे लावा टेंटर पोरांना.
ओके, खावा.
चला आता मी खाते टरबूज.
ती हे लाव की नाही नाही.
घेतला.
काय हे ह्याला लाव. गाइस, यहाँ पर हमने खाने के लिए तरबूज लाए थे.
टरबूज.
इकडं पिहू खाते टरबूज. पिढ्या खाते का? गोड लागते का? छान छान लागते का? कशी गाडीत बसवलंय, ऊन लागते म्हणून तर खिडकीच्या तोंडाला आली, मी बाहेर येऊन उभा राहिली.
माझ पिल्लू.
मग पप्पांनी दिलं. ठेवली. कृष्णा कसं झोपलाय, पाण्यात सोडायचं का? ऊन लागतंय. इकडं बनवतायत बारकूस घर.
रेडी झालेला आहे टेंट. सकाळ बसलो मामा.
कसला काही काय खरं नाही.
ठोकायच्या. ठोकायचं टेंट दिसतं
इकडे बघा, दगड पण गोळा केली, लाकड पण गोळा केली आणि चूल पेटवली इकडं.
हा,
होय हो. गेलं.
चला, मी चालली ना.
कुठे चालला?
काटके हुडकाय चालली मी सरा सारखा.
लाकडं संपले. झाले का हो मॅगी बनवून? सागर तर जेवायलाच बसाय. शंभू इकडे जाळ घालतात चुलीला. दोघींनी लाकडं आणली गोळा करून.
पण ते बांबू खाय नको, माहिती बीतीचं बांबू दिसतात.
नाही नाही, यावर नाव बी बांधाय ठोकलेलं असतं यांनी.
किती पॉझिटिव्ह आहे.
ए, कृष्ण तुझं.
इकडे टाकली मॅगी शिजायला.
गाइस, यहाँ पर मैगी हमने पकाने के लिए डाली है और उस पे उसके बाद हम डालेंगे मसाला. शंभूने सांगितलं की.
उशावालाच आहे, त्याला द्या लांब फेकून सागर एका हाताने आपलं.
खरंच खरंच दे फेकून.
ही कुठे आहे? पकड. दोन घासाल तरी बस.
तिकडे बघ की.
शंभू शंभू ती जाईन खाली. लय ऊन लागतंय.
ए, ए.
त्यात चूल पेटवली गरम गरम.
थंड वाजते आम्हाला आता. मामा हा बघा, हा बघा.
नाही का, शंभू कशाला खाली घेतो?
हवा घालतात हवा.
हे जा पुढं सार, जा पुढं सार.
होय होय.
मसाला, ये है मॅगी मसाला.
इथं पिहू खाती मॅगी पिवड्या. तर बघा, इकडे आणलेत मास. आता आता मास बनवायचेत. मॅगी तर झाली बनवून, मॅगी बनवून पण झाली आणि खाऊन पण झाली. इकडे आता मास धुवायचं चाललंय का?
तिसरं पाणी अजून घ्यायचंय.
अरे घे, परत पाणी आणता येईल बाबा. हे ओतून दे, घाण किती घाण आहे हे.
सागर साफ साफ. पिहू, काय झालं? अयो, जाळ माशाचं गुतलं वय. तर बघा, शंभूनी सागरने आणली काट्याची फांदी कुठनं तर आणि इकडे शंभूनी घालून ठेवलंय चुलीत लाकडं आहे ती. आता हे पेटवायचंय. तर शंभूनी सगळं हे करून ठेवले. मासं धुवून झाले की नेमका मसाला इथे लावायचा. जास्त तर काय आणलं नाही, नुसता घरातलंच आहे. तर चूल पेटवायची मसाला लावून झाल्यानंतर. हा जा, हा हा चल. अय्यो, बसलं ग, झोपलं झोपलं. इकडे पप्पा दिसतात हो, हंबा पण दिसतो इथे. आणि इकडे मासं धुत्यात. मागणं आम्ही खिडकीत आलो. इकडं मासं धुवून झाल्यात, आता मासं आणल्यात, ह्याला लावून घेते मी मसाला. एवढे काय ग फेकून हाणते तू? मासे इथे बनवून झाले बघा आणि बनवून खाऊन पिऊन सगळं झाले आणि सगळं आवरले, गाडीत ठेवायचं चालू आहे आता. आता आम्ही बसणार आहे नावामध्ये जाऊन. कृष्ण आणि ह्यांनी जाऊन बसल्यात पुढं, पिहू, मी आणि बाकीची सगळी मागच आहेत. तर चला, आता नावात जाऊ आपण. आणि पिहूची मस्तपैकी झोप पण झाली बघा. तर आता बघा, आम्ही बोटीमध्ये.
बसलोय इथं नावमध्ये आणि चाललंय पाण्याच्या मध्ये मध्ये. पिहूला पहिल्यांदाच बसवलंय.
खतरनाक घे.
गॉगल मधून
अशी फ्रेम पकड ना जबरदस्त.
ह्याच्यातनं बघा की ह्याच्यातनं तसं दिसतंय.
पूजाचा माझा एखादी.
ह्याच्यातनं तसं दिसतंय बाबा.
हा, खतरनाक खतरनाक मस्त दिसतंय. थांब.
ए सनसेट जोरात आहे, रील्स बिल्स घ्या बरं का, काढून घ्यायचे असले तर.
सागरपडीचं घे की. काय करतात काय दोघे.
बघितल्याशिवाय कशाला कळतं रील्स काढायला नादच.
काय झालं असेल, मग अशी नाही इथं मी कॉल केला असेल, कॉल लावा त्याला नाही का, तुला विचारलं त्याच्या आधी कट मग कट मी केला असेल आणि तो.
तर आता सोडले सुट्टीला घरी, म्हणजे तसं 2 तास झालं. चहा पाणी खाऊन पिऊन सगळं झालं आहे का नाही? तर आता
आणि आता मामी न मामा निघालेत बघा बारामतीला. तर आज लय मज्जा आली बघा. आणि असंच दर रविवारी तुम्हाला नवनवीन पाहायला भेटन हिंदी ब्लॉगला. तर चला, मामा हे सगळे बाहेर आहेत.
तर पिहू बघा मस्तपैकी. पिहू
मम्मीने ना इकडे बघा गोट आणल्यात बाजारात ना, ती लय सारखी फिरवते, लय तिला लय भारी वाटतं, असं असं करते ती.
पिहू बघू, ही ताईंनी गोट आणल्यात बघा पिहूला, मस्तपैकी घातल्यात. ताई ताई जाते.
हा, ही लसूण मी आईला दाखव काढायला आलाय का मला आपल्या रानात.
बरे, रानातलाय का?
हा,
ताईंनी लसूण दिलाय बघा आत्यांना दाखवण्यासाठी.
एवढाच उपटलेला आहे. तिथे एक कुडी आहे बरं का अजून आणू आपण. हा.
अहो त्यांनी गाडीत गेले ताई.
लिंबू नाही की गं, अर्धच आहे या.
बरे चला त्यांना सांगू.
अर्धं वाटलं होतं म्हणजे अर्धच आहे, अर्ध नाही लिंबू. कुणाला पाहिजे?
चला आता जातो.
बघ पिवड्या.
घेऊ जा आत्याकडे, आत्याकडे जावा.
चलो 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 आयच्या. चल चलो, जायचे जायचे जायचे.
चल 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 चल.
बाय बाय करा, बाय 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 बाय. मग तुला
तर चला आता त्यांनी जाऊन बसलेत गाडीत. डिक्कीत ठेवा.
ह्याच्यासाठी आणली काय भांडे बनवायला बनवा नदीला.
हा हा, तिथं पाणीच नव्हतं चांगलं म्हणून इथं घासून टाकले.
लिंबू कुणाला पाहिजे?
टायमिंग होता तवर.
हा, आठवण आली. ओके, आता नाही का काय करायचंय?
नाही काय होत आता. अहो थांबा की. अहो हे राहिलं की लसूण आईला दाखवायला घेतलंय. ओलच आहे अहो. तर बघा आम्ही सुट्टीला सोडवायला गेलो होतो जिंतीला, सुट्टीला सोडवलं आणि बारामतीला आले बघा. आता 10 वाजून गेलं. तर जेवण किती झाले बघा आता. आणि लेकरं पण सगळी, कृष्णा आणि पिहू पण झोपल्यात. आता मला पण झोप लागली, आता मी पण झोपती. ब्लॉग इथंच करते. सगळ्यांना गुड नाईट आणि बाय बाय.